दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी आठ वाजता आम्हाला माहिती मिळाली इकोरेगाव आणि इकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक मैताची बॉडी रक्त रक्तानं मारलेली पडलेली आहे तशी माहिती मिळताच आम्ही आमच्या पोलीस स्टाफच्या ताफाबरोबर घेऊन आम्ही त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचलो घटनास्थळी पोहोचल्यानंतर आम्ही त्या मैत बॉडीचं अवलोकन केलं असता त्याच्या चेहऱ्याचं द्रुपकरण झालेलं होतं डोक्यात ठिकठिकाणी मार लागलेला होता आणि आलटून पालटून पाहिला असता त्या मैत्राच्या हातावर गौरी हे नाव बनलेलं दिसलं आणि अ त्याच्या शर्टवर एस के असा टेलर मार दिसला मग एस के मार्स बद्दल जास्त माहिती घेतली असा तो जुने जुनी पेठ इथला तो टेलर आहे असं समजलं त्याला बोलावून घेतलं त्यानं कबूल केलं की ही कपडे मी शिवलेले आहेत परंतु दोन ते तीन वर्षापूर्वी शिवलेले आहे ठीक आहे एवढं निष्पन्न झाले की आता ती डेड बॉडी जी आहे ती गौरी पेठ इथं राहणाऱ्या व्यक्तीचे असावे असं आम्हाला वाटलं त्यानंतर जुनी पेठ सॉरी त्यानंतर हातावर गोंदलेलं जे नाव आहे गौरी त्या गौरी ह्या स्त्रीचा आम्ही शोध घेतला असतात ते त्या ठिकाणी आम्हाला त्या जुनी पेठमध्ये मिळून आता आम्हाला डेड बॉडीची ओळख पटलेली होती आता आम्हाला पुढचा तपास करायचा त्यासाठी मग आम्ही त्या आजूबाजूला माहिती घेतली असता आम्हाला असं कळालं की तो मयत आणि त्याच्या पत्नीमध्ये सतत भांडण होत होते अकरा होत होत्या मग त्या दिवशी तो पहाटे एक दीड वाजता तो त्याच्या घरी गेला होता त्याच्यामुळे एक व्यक्ती होता अशी माहिती मिळली त्या अनुषंगाने आम्ही सी सी टी व्ही फुटेज वगैरे चेक केले आणि त्याच दरम्यान आम्ही आमच्या फोरेन्सिक लॅबची टीम आहे ना डॉक्स कॉर्ड आहे प्रिंट एक्सपर्ट आहे त्यांना त्या ठिकाणी पाचारण केलं त्यांच्या तिकडे ते काम चालू होतं आम्ही या ठिकाणी इकडं कशामुळं ह्याचा कोण झाला असा या माध्यमातून आम्हाला दोन तीन गोष्टी समोर येत होत्या एक तर त्या भावाभावामध्ये प्लॉटचा वाद चालू होता दुसरं आहे महिलेचे अनैतिक संबंध आहेत असं त्या अैताला माहीत पडल्यामुळं तो वारंवार त्या त्याच्या बायकोला मारहाण करत होता मग आम्ही त्या माध्यमातून तपास करणं सुरू केलं त्या मैताच्या महिलेच्या दोन्ही भावांना आम्ही पोलीस स्टेशनला आणून चौकशी केली तसंच मैताच्या भावांना पण आम्हाला आम्ही चौकशी केली आम्हाला त्यात काही थोडं म्हणजे निष्पन्न दिसून आलेलं नाही त्यानंतर आम्ही तो मोबाईल वगैरे जप्त केले मैताच्या बायकोचे मैताच्या मेहनीचे तसेच मैताचा पण मोबाईल आम्ही त्याचा नंबर हस्तगत केला शिडीआर काढले आणि मैताच्या बायकोचा मोबाईल डिस्प्ले फुटला असल्यामुळं तो नवीन आम्ही तर त्याच्यामध्ये दुसती करून त्याच्यानंतर पाहिला असता त्याच्यामध्ये यांचं आणि एका इस्माबरोबर याचा वारंवार संवाद झालेला दिसून आला तो एक दिसून आला आणि त्याचबरोबर आम्ही सी सी टी फुटेज पाहिले होते त्या सी सी टी फुटेजमध्ये त्या घटनेच्या दिवशी त्या महिलेचं आणि एका इस्माशी बोलणं झालेलं आम्हाला दिसून आलं आणि त्या महिलेचं त्या महिले विचारून त्या व्यक्तीची आम्ही ओळख पटवली ओळख पटवल्यानंतर तो व्यक्ती त्रिकोणी गावचा असं आम्हाला समजलं आणि मग आम्ही रात्री दोन दू, दोन वाजता त्या त्रिपुळी या ठिकाणी टीम पाठवून त्या इस्मारा उचलून आणलं आणि त्यानंतर त्याची चौकशी केली असता तो त्यानं गुन्हा कबूल केलेला आहे आता हे सर्व होत असताना आम्ही वा वेळोवेळी आमचे माननीय एस साहेब उमरगा शेलार साहेब यांचं मार्गदर्शन घेतलं तसंच वेळोवेळी वरिष्ठांना आमचे एस पी मॅडम आहेत ॲडिशनल एस पी मॅडम आहेत त्यांना माहिती देऊन त्यांचं पण मार्गदर्शन घेतलं आणि या पूर्ण तपासामध्ये आम्हाला माझे पोलीस अधिकारी कर्मचारी यांचा सहभाग मिळाला त्यात विशेष करून ए पी आय साहेब आहेत ए पी आय कनेरे साहेब आहे पुन्हा पी एस साहेब कुजरवाड आहेत हेड कॉन्स्टेबल ओहोळ आहे हेडकॉन्स्टेबल कानगुलवार आहे पोलीस नाईक कावळे आहे पोलीस नाईक इम्रान शेख आहे अशा प्रकारे आम्ही पूर्ण टीमवर्क करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे